RTI अंतर्गत विद्यार्थ्यांचा अंकुर बालक मंदिर शाळेत झाला प्रवेश. मात्र अंकुर बालक मंदिर शाळेच्या मुख्याध्यापकांनी विद्यार्थ्याला शाळेत नाकारला प्रवेश. शाळा ट्रान्सफर झाल्याचं कारण देत मुख्याध्यापिकानं विद्यार्थ्याला शाळेत प्रवेश नाकारला. शाळेच्या विरोधात तक्रार अर्ज दाखल झाल्यानं शिक्षणाधिकाऱ्यांनी घेतली सुनावणी. सुनावणी दरम्यान अंकुर बालक मंदिर शाळेनं कोणत्याही शाळेचे कागदपत्र सादर केलेलं नाहीये. शाळेनं शासनाची फसवणूक करून दिशाभूल केलेली असून शिक्षण विभागाचा निकाल हाती आल्यावर शाळेविरोधात गुन्हा दाखल करणार, ॲडव्होकेट शैलेश देशमुख यांची प्रतिक्रिया. RTI अंतर्गत पत्रकार कैलास फुलारी यांच्या मुलाचं अंकुर बालक मंदिर शाळेत प्रवेश झाला होता. मात्र अंकुर बालक मंदिर शाळेच्या मुख्याध्यापिकांनी फुलारी यांच्या मुलाला शाळेत प्रवेश नाकारला. शाळा ट्रान्सफर झाल्याचं कारण देत मुख्याध्यापिकेनं विद्यार्थ्याला शाळेत प्रवेश नाकारल्याचा प्रकार समोर आलाय. शाळेच्या विरोधात फुलारी यांनी तक्रार अर्ज दाखल करून ॲडव्होकेट शैलेश देशमुख यांनी याबाबत युक्तिवाद केला. शिक्षणाधिकारी यांनी या प्रकरणाची सुनावणी घेतली. मात्र सुनावणी दरम्यान अंकुर बालक मंदिर शाळेनं कोणत्याही शाळेचे कागदपत्र सादर केलेलं नाही. त्यामुळे अंकुर बालक विद्या मंदिर शाळेला मान्यता आहे का, असा सवाल ॲडव्होकेट शैलेश देशमुख यांनी उपस्थित केलाय. शाळेनं शासनाची फसवणूक करून दिशाभूल केली असून शिक्षण विभागाचा निकाल हाती आल्यावर शाळेविरोधात गुन्हा दाखल करणार असल्याचं ॲडव्होकेट शैलेश देशमुख यांनी आज दिनांक 16 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजेच्या दरम्यान म्हटलंय.
नेमकी काय प्रकार घडला होता आणि तुम्ही काय युक्तिवाद केला जिल्हा परिषदेतील शिक्षण विभागात?
RTA कायदा या अंतर्गत विद्यार्थ्याने ऑनलाईन ऍडमिशन केले होते. कैलास फुलारी व त्यांचे दोन सहकारी यांनी त्या ठिकाणी त्यांच्या मुलाच्या ऍडमिशनसाठी ऑनलाईन प्रस्ताव दाखल केला. या प्रस्तावामध्ये त्यांचा विद्यार्थी परिपूर्ण सगळं त्याचं सिलेक्शन झालं आणि अंकुर बालक मंदिर ही शाळा त्या विद्यार्थ्याला मिळवण्यात आली. त्यानंतर त्या त्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी पाठवण्यात आलं. पाठवल्याच्या नंतर शाळेचे मुख्याध्यापका यांनी त्यांना सांगण्यात आलं की सदरील या ठिकाणी तुमचं ऍडमिशन होणार नाही, शाळा ही ट्रान्सफर झालेली आहे, त्यामुळे तुम्ही या शाळेमध्ये येऊ नका. परंतु शासनाच्या आदेशाला, शासनाच्या ऑर्डरला यांनी कुठलाही प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर आम्ही लिगली नोटीस पाठवली. लिगली नोटीस पाठवल्याच्या नंतर सुद्धा त्यांचं कुठलंही आम्हाला उत्तर आलं नाही. त्यानंतर आम्ही रीतसर माझे पक्षकार कैलास फुलारी यांच्यासोबत आम्ही रीतसर शिक्षण विभाग जिल्हा परिषद यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला शाळेच्या विरोधामध्ये. त्या ठिकाणी शिक्षण अधिकारी यांनी प्रकरणाची हेरिंग लावण्यात आली. त्यांना शाळेचे मुख्याध्यापक आणि संचालकांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं. बोलवल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्यांना शाळेच्या संबंधित कागदपत्र, RTA कायद्याअंतर्गत झालेल्या विद्यार्थ्याच्या ऍडमिशन बाबत कागदपत्र त्यांना बोलवण्यात आले. परंतु असा कुठलाही एकही कागदपत्र त्यांनी त्या हेरिंग दरम्यान दाखल केलेला नाही. त्यामुळे आम्हाला सर्वांना असं प्रश्नचिन्ह उपस्थित होतंय की सदरील शाळा ही जी आहे हिला मान्यताच आहे की नाही, हा प्रश्न आमच्या सगळ्यांसमोर उपस्थित झालेला आहे. परंतु आता शिक्षण अधिकारी साहेब यांनी आमचंही म्हणणं ऐकून घेतलं, त्यांचंही म्हणणं ऐकून घेतलं आणि आता त्याचबरोबर त्यांनी दुसरी एक मोठी चूक अशी केली की त्या विद्यार्थ्याचं नुकसान केलंयच, परंतु पालकाचं, विद्यार्थ्याचं आणि शासनाची दिशाभूल करून त्यांची फसवणूक केलेली आहे. जसं आमच्या हातामध्ये जिल्हा परिषद शिक्षण विभागाचा निकाल हाती पडेल, त्याप्रमाणे आम्ही त्यांच्यावरती माझ्या पक्षकारांच्या आदेशावरून आम्ही कोर्टामध्ये, न्यायालयामध्ये फौजदारी गुन्हा दाखल करू.
काय नाव आपलं?
ॲडव्होकेट शैलेश देशमुख.